संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं प्रस्थान आज 8 वाजता होणार आहे सायंकाळी आणि प्रस्थान सोहळ्यासाठी पंढरपूर देवस्थानचे मुख्य विश्वस्त गहिनीनाथ महाराज औसेकर आमच्यासोबत आहेत. महाराजजी, काय सांगाल, अगदी माऊलींनी आपल्याला तुळशी हार गळ्यात घालूनच आज प्रस्थानासाठी आपण हजर आहात.
आज आम्हा सर्वांसाठी फार मोठा भाग्याचा दिवस आहे. प्रस्थानाचा दिवस म्हणजे पवित्रालाही पवित्र करणारा दिवस. पवित्राणाम पवित्रम यो मंगलानाम च मंगलम. अशा पवित्र दिवशी माऊलींच्या चरणी आम्हाला मस्तक ठेवायला मिळतं आहे, हे आमचं एक जन्माचं पुण्य आम्ही म्हणणार नाही, तर अनेक जन्माचं पुण्य आणि माऊलीचे उपकार आमच्यावर आहेत की ज्या माऊलीनं आम्हाला त्यांच्या चरणाचं दर्शन दिलं. याच्यापेक्षा माऊलीवर बोलावं तेवढं कमी आहे. साधकांचा मायबाप दरुशने हरे ताप सर्वाभूती सुखरूप ज्ञानोबा माझा ज्ञानोबा माझा ज्ञानोबा माझा.
आज वरुण राजाची सकाळपासून कृपादृष्टी आहे आणि माऊलींच्या प्रस्थान सोहळ्याला सुद्धा त्यांनी हजेरी लावलेली आहे.
खरं तर वारकऱ्यांना जेवढा पाऊस पडेल, जेवढा वरुण कृपा करेल, तेवढा वारकरी नाचत जाऊ त्याच्या गावा खेळिया सुख देईल विसावारे.
महाराजजी, अगदी शेवटचा प्रश्न आहे, पंढरपूर देवस्थानचे आपण मुख्य विश्वस्त आहात, पंढरपूरमध्ये यावर्षी कशा पद्धतीने व्यवस्था असणार?
खूप चांगली व्यवस्था यावर्षी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर देवस्थान समितीनं केलेली आहे. माझ्या समावेत मंदिर समितीचे सन्माननीय विश्वस्त आदरणीय संभाजी राजे उपस्थित आहेत. मंदिर समितीनं टोकनची व्यवस्था केलेली आहे, चहा पाण्याची व्यवस्था केलेली आहे, पाऊस लागू नये म्हणून सगळी व्यवस्था केली गेलेली आहे, खाली कार्पेटची व्यवस्था आहे, वर ऊन लागू नये म्हणून व्यवस्था केलेली आहे, उष्णता होऊ नये म्हणून कूलरची व्यवस्था केलेली आहे, वॉशरूमची व्यवस्था केलेली आहे. जर कोणी थकला तर त्याच्यासाठी विश्रांती कक्षाची व्यवस्था केली गेलेली आहे. पाणी जर मध्ये लागत असेल तर बिसलरी पाण्याची व्यवस्था केली गेली आहे, चहाची व्यवस्था आहे, नाश्त्याची व्यवस्था आहे. जर कोणी ताबडतोब आजारी पडला तर तिथं ॲम्ब्युलन्सची व्यवस्था केलेली आहे, डॉक्टरची व्यवस्था आहे. मंदिरे समितीनं वारकऱ्याला केंद्रबिंदू समजून त्यांच्या दर्शनाची अतिशय सुलभ आणि चांगली व्यवस्था मंदिरे समितीनं केली आहे.
निश्चितच पंढरपूरमध्ये होते माझ्यासोबत औसेकर महाराज, जो पंढरपूर देवस्थानचे मुख्य विश्वस्त आज या प्रस्थान सोहळ्यासाठी उपस्थित होते. कॅमेरा पर्सन विकास बरोबर दीपक चव्हाण, Sudarshan Marathi, आळंदी.